हातात चिमटा, काखेत झोळी, घालून भगवा वेश. दारी आला या बाबा, दिला या आवाज, अलख निरंजन आदेश. काखेमध्ये झोळी आहे, हातामध्ये चिमटा आहे आणि असा वेश करून बंगाल देशामध्ये प्रवेश केलेला आहे. बंगाल देशामध्ये एक चंद्रगिरी नावाचं एक शहर, एक ब्राह्मण कुटुंब होतं, ज्या कुटुंबामध्ये काही मुलबाळ नाही. 12 वर्ष लग्नाला झाले तरी काही मुलबाळ नाही. सर्वोपदयाळ आणि सरस्वती त्याची पत्नी, हे ब्राह्मण कुटुंब. नाथ महाराज त्या गावामध्ये आलेले आहेत. नाथ संप्रदायामध्ये भिक्षा मागूनच आणली जाते आणि ती भिक्षाच खाल्ली जाते. म्हणून भिक्षा मागण्यासाठी गावामध्ये फिरत असताना या सरस्वती बाईच्या वाड्यासमोर मच्छिंद्रनाथ महाराज आलेले आहेत. हातात चिमटा, काखेत झोळी, घालून भगवा वेश. दारी आला या बाबा, दिला या आवाज, अलख निरंजन आदेश. दारी आला या बाबा, दिला या आवाज, अलख निरंजन आदेश.
दारी आला या बाबा, दिला या आवाज, अलख निरंजन आदेश. दारी आला या बाबा, दिला या आवाज, अलख निरंजन आदेश.
हातात चिमटा, काखेत झोळी, घालून भगवा वेश. दारी आला या बाबा, दिला या आवाज, अलख निरंजन आदेश. दारी आला या बाबा, दिला या आवाज, अलख निरंजन आदेश.
दारी आला या बाबा, दिला या आवाज, अलख निरंजन आदेश. दारी आला या बाबा, दिला या आवाज, अलख निरंजन आदेश.
आदेश, अलख निरंजन. वा, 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 हरिबोल.
आदेश.
घेऊन दारी हाक मारी, भिक्षा वाढ माई. सदानाथांची कृपा दृष्टी तुझ्या घरादारावर राही.
नाथांची कृपा तुझ्या घरादारावर राही. सदानाथांची कृपा तुझ्या घरादारावर राही.
आले हो दारी चमत्कारी घेऊन गोसावी वेश. दारी आला या बाबा दिला या आवाज अलख निरंजन आदेश. दारी आला या बाबा दिला या आवाज अलख निरंजन
आदेश. दारी आला या बाबा दिला या आवाज अलख निरंजन आदेश. दारी आला या बाबा दिला या आवाज अलख निरंजन आदेश.
हरिबोल.
अलख निरंजन.
अलख निरंजन. हातात चिमटा, काखेत झोळी, घालून भगवा वेश. दारी आला या बाबा दिला या आवाज अलख निरंजन आदेश. मच्छिंद्रनाथांनी भगवा वेश धारण करून हातामध्ये झोळी घेऊन चिमटा घेऊन या सरस्वती बाईच्या घरासमोर आलेले आहेत. आवाज दिला, आदेश अलख निरंजन भिक्षाम देही. सरस्वतीबाई बाहेर आलेली आहे आणि पाहिलं तर कुणीतरी नाथ आलेला आहे. बाबा दर्शन कर दे. दर्शन केलेलं आहे. दर्शन केल्यानंतर सरस्वतीबाईचा चेहरा पाहिला आणि मच्छिंद्रनाथ विचारू लागले, बाई अशा एवढ्या पडलेल्या चेहऱ्याने मला भिक्षा देऊ नकोस. असं म्हटल्यानंतर सरस्वतीच्या डोळ्यातून पाणी आलं. बाबा अशा सुकल्याने चेहऱ्याने जर भिक्षा नाही देऊ तर हसऱ्या चेहऱ्याने कसं भिक्षा देणार मी? माहिती आहे मला, माहिती आहे मला तुला कशाचं दुःख आहे. 12 वर्ष झाले तुझ्या लग्न होऊन, मुलबाळ नाही म्हणून दुःख आहे. टचकन डोळ्यात पाणी आलं, दर्शन घेतलं. बाबा कसं कळलं तुम्हाला, कसं कळलं तुम्हाला? सांगू, जीवनामध्ये असा गुरु असावा, जीवनामध्ये असा गुरु असावा, आपल्या मनातलं दुःख त्याला कळावं आणि आपल्या मनातला आनंद त्याला कळावा, तरच गुरु करावा, न तर गुरु करू नये.
मच्छेंद्रनाथाने दुःख ओळखलंय आणि दुःख ओळखल्यानंतर सांगितलं, बाई तुला देऊ का मुलगा? बाबा मुलगा जर दिला ना तर आयुष्यात आयुष्यभर तुमची सेवा करेल, द्या मला मुलगा. मच्छेंद्रनाथांनी झोळीमध्ये हात घातलेला आहे, भस्म काढलेला आहे, कमंडलमधून पाणी काढलेलं आहे, त्या भस्मावर टाकलेला आहे, त्यावर संजीवनी मंत्राचा जप केलेला आहे आणि बाईला सांगितलेलं आहे, बाई हा भस्म घे, कागदामध्ये पुडी बांधलेली आहे आणि भस्म दिलेला आहे. सांगितलं, बाई हा भस्म पाण्यामध्ये मिसळ आणि प्राशन कर, तुला मुलगा होईल. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला मुलगा देतोय गड्या, पण 12 वर्षांनी पुन्हा घेऊन जाईल. सरस्वती बाई म्हणले, असू द्या, 12 वर्ष तर मला मुलगा भेटतोय ना, 12 वर्ष तर मला आई होण्याचा मान भेटतोय ना, कमीत कमी मी वांझ तर राहणार नाही ना, मी आई होणार, मी माझे कूस पवित्र होणार. या आनंदामध्ये सरस्वतीने तो भस्म घेतलेला आहे आणि भस्म घेऊन सरस्वतीला आनंदी आनंद झालेला आहे. मच्छिंद्रनाथ महाराज भिक्षा घेऊन निघून गेलेले आहे. मच्छिंद्रनाथ महाराज पुढे गेलेले आहेत आणि या इकडे या बाईने भस्म खाण्याच्या अगोदर शंका उत्पन्न केली. ऐका एक गोष्ट, आपण कोणत्याही कार्यक्रमाला जात असतो, कधीही प्रसाद घेत असतो, प्रसाद घेतला का तो जास्त वेळ हातामध्ये ठेवायचा नसतो, लक्षात ठेवा. प्रसाद दिला की तो लगेच प्राशन करायचा असतो. कैकेयीने तसाच हातात ठेवला म्हणून पिंडघारीने झडपिला आणि मग तो अंजनीने अंजनीच्या तपासाठी हा प्रसाद ठेवायचा नसतो. तसा एखाद्याने आशीर्वाद दिला, एखाद्याने भस्म दिला, एखाद्याने नारळ दिलं तर कधी शंका उत्पन्न करायची नसती. शंका जर असेल तर ते करायचंच नाही, त्या मार्गाला जायचंच नाही. मार्गाला जर गेलो तर कधी मनामध्ये शंका आणायची नाही. आपण जर अविश्वास जर दाखवला तर ते पुण्य होण्याऐवजी आपल्या हातून पाप होतं. म्हणून कधीच शंका उत्पन्न करायची नाही. पण आमच्या महिला मंडळीला लई बेकार सवय, काही जरी असलं ना, बरं महिला मंडळी एखादा दारात कोणी साधू आला, अगोदर त्यांना भिक्षा पण देणार, त्यांना पैसे पण देणार. माणसाचं काय नसतं, आला तर ही भिक्षा दिली तर दी, काही नाही. पण हे सगळं करणार आणि वरून शंका उत्पन्न करणार, पण खरंच बाबाच असेल का, का परत पुढच्या आठवड्यात येऊन आमाच्याच घराला लुटीत होई, रात्री येऊन शंका उत्पन्न करणार कधीच नाही. आता मला सांगा महिला मंडळ, तुम्ही साडी आणली समजा, विकत साडी आणली, तर खरं सांगा मला, कोणालाच न दाखवता तुम्ही कधी घातली असं कधी झालंय का, घडलंय का असं कधी? अजिबात नाही. साडी आणली का अगोदर ते मैत्रिणीला व्हिडिओ कॉल, बघ ना कशी साडी आणली, लय भारी. लगेच शेजारचिनीला, लगेच हिला दाखीन, तिला दाखीन, तिला दाखीन. आणि मग जर त्या सगळ्या जर म्हणल्या का लय भारी साडी, मग हिला घालण्यात लय आनंद. पुरुष मंडळी तुम्ही लक्षात ठेवा, साडी हजाराचीच आणायची, पण कधी दलिंद्र्यावाने हजाराची म्हणायचं नाही. 10,000ची साडी आणली म्हणायचं. फक्त हे एवढाच करू, 10,000ची साडी, 10,000ची साडी, 10,000ची साडी. तुम्ही म्हणता तुमचं तसंच आहे काय नो, कथा झाल्यावर विचारिता नजर. <laughs> त्या सरस्वतीलाही शंका उत्पन्न केली, खरंच असेल का? मग मैत्रिणीला बोलवून घेतलं गल्लीतल्या, का ग ही असं भस्म दिलाय आणि भस्म दिलाय आणि तो खायचा सांगितलाय, मला मूल होणार आहे म्हणले. ती म्हणली बावळट आहे का तू, बावळट आहे का? अगं असं तंत्रा मंत्राने भस्माने कुठं मुलं होत असतील का? बावळट आहे का तू? असं काही देऊ नको, एका दिवस त्यांनी वश करीन त्यो बाबा, खाऊ नको त्याच्या हातचं काही, काहीतरी तुला वश करण्यासाठी दिला असन, तू खाशीन वश वशीन, बाई आपला ब्राह्मण सोडून नको खाऊ, मग फेकून दे. कुठं देती? म्हटली इकडं तिकडं नको, कोणाच्या पायाखाली जाईन, आपलं उकंड्यात फेकून दे. ती याडपटच होत, घेतली उदीन दिली उकरड्यात फेकून. इकडे मच्छिंद्रनाथ महाराज बंगाल देशातून चंद्रगिरी गावातून बाहेर पडलेले आहेत.